हॅलो मैत्रिणींनो, आज मी बनवणार आहे एक मोठा बटाटा आणि एक वाटी साखर आणि दोन वाटी पाणी ह्यापासून मस्त असे गुलाबजाम. खरं वाट खरं वाटत नाही ना? तर खरंच आपण बनवणार आहोत हे बटाट्यापासून गुलाबजाम, तेही उपवासाचे. हो बरोबर आहे, आपण भन्नाट चवीचे असे उपवासाचे गुलाबजाम बनवणार आहोत. तर काही लोकांना अशी सवय असते की जेवणानंतर काहीतरी गोड पदार्थ खायला त्यांना आवडत असतो. तर ह्या पद्धतीने जर आपण हे गुलाबजाम बनवले तर हे मऊ आणि लुसलुशीत होतात आणि परत आतमध्येही त्याचा पाक शिरला जातो. तर बघू शकता तुम्ही हे किती सॉफ्ट असणार आहे आणि पूर्ण आतपर्यंत आपला त्याचा रस शिरलेला असणार आहे. हाताने जरी आपण हे केलं तर बघा एकदम सॉफ्ट आहे आणि खायलाही रुचकर लागणार आहे आणि एकदम नवीन पदार्थ आणि हटके होणार आहे. तर चला बघूया त्यासाठी आपण कोणते पदार्थ वापरणार आहोत. मी आपली ही प्लेट आहे, या प्लेटमध्ये जो एक मी बटाटा उकडून घेतला होता, हा मोठा मोठ्या साईजचा बटाटा, या बटाट्याची आपण साल काढून बारीक किसणीवर आपल्याला हे किसून घ्यायचं. बघू शकता तुम्ही पूर्णपणे हे एकदम छान असं एकदम मऊ पद्धतीने, म्हणजे कुठेच याच्यात गुठळ्या राहिल्या नाही आहेत, अशा प्रकारे आपला हा बटाटा मी किसून घेतला आहे. तर ह्या बटाट्याच्या ह्याच्यामध्ये जेवढी मावेल तेवढी आपल्याला दुधाची पावडर टाकायची आहे आणि व्यवस्थितपैकी मी हे मिक्स करून घेणार आहे की जेणेकरून याचा आपला ज्या पद्धतीने आपण कणिक मळतो त्या पद्धतीने हे करायचं आहे, पण हलक्या हाताने करायचं आहे कारण शेवटी हा बटाटा आहे. आता ह्याच्यामध्ये आपलं आपण खवा वगैरे काहीच घातलेलं नाही आहे, त्यामुळे हे आपल्याला हलक्या हाताने पूर्ण मळून घ्यायचं आहे. जेवढी आपली दूध पावडर मावले मावेल तेवढी आपण याच्यामध्ये घालून घेणार आणि याचा असा सॉफ्ट असा आपला हा एक प्रकारचा गोळा तयार होणार. तर याच्यानंतर आपण याला मी काय करणार आहे तर थोडंसं तुपाचा हात लावणार आहे की त्यामुळे आपला जे हा गोळा आहे तो छान एकदम सॉफ्ट तयार होणार आणि आपल्या हातालाही चिकटणार नाही. साधारणपणे हा एक चमचा मी यामध्ये तूप टाकून घेतला आहे आणि आपण हा गोळा एकदम सॉफ्ट मळून घ्यायचा आहे. आणि ह्या तुपामुळे काय होणार आहे तर एकदम आपला मऊ सूत असा ज्याप्रमाणे आपण गुलाबजामचं पीठ मळतो, पण त्या गुलाबजामच्या पीठमध्ये काय असतं तर खवा असतो आणि खव्यामुळे वेगळं टेक्स्चर असतं. आपल्याला हे खूप असं जास्त मळायचं नाही, फक्त याच्यामध्ये काही गाठी असतील का तर त्याची खात्री करून घ्यायची, कारण गाठी जर राहिल्या तर आपला आपण जे गुलाबजाम तयार करणार आहोत तर ते व्यवस्थितपणे होऊ शकणार नाही. तर बघू शकता. आता यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, एक चिमूटभर सोडा टाकायचा आहे. साधारण एवढा, अगदी चिमूटभर, आपल्याला हाही जास्त होणार आहे म्हणून मी अगदी चिमूटभर टाकला. आणि परत एकदा आपण हे व्यवस्थित पूर्णपणे मळून घेणार. तर एकदम बघा किती सॉफ्ट असा छान गोळा तयार झाला. तर हा आपण आता हा थोड्या वेळ झाकून ठेवणार आहे, कारण आपण तोपर्यंत काय करणार आहोत तर साखरेचा आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. आणि साखरेचा पाक तुम्हाला माहिती आहे की गुलाबजामचा जो पाक असतो तो आपल्याला एक तारी किंवा दोन तारी काही करायचा नसतो. तर फक्त साखर विरघळेपर्यंत आणि थोडासा त्या गॅस पेटून आपण गॅसवर कढई ठेवली आहे. आता कढईमध्ये काय करायचं आपल्याला, एक वाटी साखर टाकायची आहे आणि त्याच वाटीच्या मापाने आपल्याला दोन वाटी त्यामध्ये पाणी टाकायचं आहे. आणि हे आपल्याला साखर विरघळेपर्यंत चांगल्यापैकी ढवळत राहायचं आहे. खाली आपल्याला साखर लागली नाही पाहिजे, पण पाणी टाकल्यामुळे आपली साखर तर काही लागणार नाहीये. आपली ही साखर विरघळेपर्यंत आपण छानपैकी हे ढवळत राहायचं आहे. आणि एक लक्षात ठेवायचं आहे की आपल्याला एक तारी पाक करायचा नाहीये किंवा दोन तारी करायचा नाहीये. असा जर पाक केला तर आपल्या गुलाबजाममध्ये तो पाक शिरणार नाही आणि आपले गुलाबजाम असे मऊ रसरशीत तयार होणार नाहीत. तर त्यासाठी पाक अगदी फक्त साखर विरघळेपर्यंत आणि दोन उकळी येऊ द्यायच्या फक्त. आपली साखर पूर्णपणे विरघळली आहे आणि पाकाला उकळी आली तर याच्यामध्ये वेलची पूड टाकली, कारण ह्या वेलची पुडा वेलची पूडमुळे आपल्या पाकाला एक छान सुगंध येणार आहे. तर आता हा जो पाक तयार झाला आहे हा आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया, कारण ह्याच कढईमध्ये आपल्याला आपले गुलाबजाम तळून घ्यायचे आहे. गॅसवर कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं. गुलाबजाम तळण्यासाठी तुम्ही तेल किंवा तूप दोन्ही दोन्हीपैकी कुठल्याही याचा वापर करू शकता. तर मी कढईमध्ये तेल गरम करायला ठेवलं आहे. आपलं तेल चांगलं गरम होईपर्यंत आपण आपले गुलाबजाम तयार करून घेऊया. साधारण मी अगदी छोट्या आकाराचे, कारण जेव्हा आपण ते तळतो तर त्यावेळेस त्या गुलाबजामचा आकार मोठा होतो. तर साधारण ह्याच आकाराचे आपण सगळे असे हे गुलाबजाम चांगले वळून घेणार आहोत.
तोपर्यंत आपलं तेल गरम होतं आहे. पण आपण एक बघायचं आहे की आपण जे गुलाबजाम तळणार आहोत तर ते गुलाबजाम तळताना आपलं तेल खूप उकळलेलं नको आहे, कारण शेवटी आपण हे बटाट्याचे गुलाबजाम करत आहोत, कारण एकदम सॉफ्ट होणार आहे. आणि जर आपण खूप उकळत्या तेलामध्ये जर ते गुलाबजाम तळाय, बघू शकता तुम्ही, मी सगळे एकाच एकाच आकाराचे गुलाबजाम असे तयार करून घेतले आहे. तर आत-, आता आपलं तेल पण गरम झालं आहे. आपण तेल गरम झालं का हे बघण्यासाठी परत त्याच्यात थोडंसं काहीतरी आधी टाकून बघूया, म्हणजे आपलं तेलाचे टेम्परेचर किती हे आपल्याला समजून येईल. तर बघा, व्यवस्थितपैकी आपलं तेल चापलेलं आहे. खूप आपल्याला म्हणजे गरम करायचं नव्हतं, उकळायचं नव्हतं, त्याच पद्धतीने आपण हे तयार करून घेतलं आहे. पण आता आपण जेव्हा याच्यामध्ये टाकणार आहोत तर त्याला कुठल्याही प्रकारे चमच्याने आपल्याला जास्त हलवायचं नाही आहे, कारण ते एकदम सॉफ्ट आहेत, तुट खालून हे करण्याची, चिकटण्याची शक्यता असते. जेव्हा आपण हे तळायला घेणार आहोत तेव्हा परत एकदा हातावर छानपैकी त्याला मळून घ्यायचं आहे आणि मग आपण ह्या तेलामध्ये सोडणार आहोत. आणि हळूहळू सोडायचे की जेणेकरून कुठेही त्याला आपल्याला खाली हे लागण्याची शक्यता असते, म्हणजे खाली चिकटण्याची शक्यता असते. तर आपल्याला लो एकदम गॅस ठेवायचा आहे. तर पहिले तीन चार मी टाकून बघितले, बघा तरी थोडेसे ते लालसर झालेच आहे. तर आपल्याला इतके लालसर नको आहेत, म्हणजे आपलं तेल जास्त गरम झालं आहे. काही हरकत नाही, तोपर्यंत आपलं दुसरं तेल गरम थोडंसं थंड होईल. आता आपण दुसरी बॅचमध्ये साधारण चारच करून घेणार. आता आपलं तेलाचं टेम्परेचर आहे ते खूप पद्धतीने कमी झालं आहे. आपल्याला असे गोल्डन रंगापर्यंत येईपर्यंतच तळायचे. हलक्या हाताने आपल्याला हलवायचं आहे, कारण खाली हे लगेच लागण्याची शक्यता असते. आपले हे गुलाबजाम छानपैकी आता व्यवस्थित झाले आहे. तर आपण डिशमध्ये काढून घेणार. बघू शकता तुम्ही. आता आपले जे उरलेले आहेत ते आपण परत यामध्ये टाकून घेणार.
आता आपले हे शेवटचेही गुलाबजाम छानपैकी तळून झाले आहेत, ते आपण सगळे काढून घेणार आणि आपण जो पाक तयार केला आहे त्या पाकामध्ये हे आपण शिफ्ट करणार आहोत. आपला जो पाक आहे तो पाक एकदम थंड झालेला आपल्याला नको आहे, थोडासा कोमट पाहिजे आहे. आपल्या पाकामध्ये आपण हे सगळे गुलाबजाम टाकून घ्यायचे आहेत, कारण आपला पाकही थोडासा कोमट आहे आणि आपले गुलाबजाम पण गरम आहेत, त्यामुळे छानपैकी असा रसरशीत आपल्याला गुलाबजाम तयार होणार आहे. तर हे आपल्याला गुलाबजाम जास्त वेळ पा याच्यात पाकात भिजवत ठेवायचे नाही. जर आपल्याला खूप गोड पाहिजे असेल तर तुम्ही जास्त वेळ हे पा याच्यामध्ये पाकामध्ये आपण हे मुरवत ठेवायचे. साधारण आपल्याला हे पाकामध्ये एक ते दीड तास ठेवायचे आहेत, त्यामुळे आपला पाक त्यामध्ये पूर्ण मुरणार आणि आपले गुलाबजाम छानपैकी रसरशीत होणार. हे खाऊन कुणाला वाटणार नाही, हे बघून कुणाला वाटणार नाही की हे बटाट्यापासून तयार केलेले गुलाबजाम आहेत. ह्यामध्ये खवा नाही, पनीर नाही, कुठलीही गोष्ट नाही आणि पटकन तयार होणारे आहे. तर आपण हे साधारण एक ते दीड तास पाकामध्ये मुरवत ठेवायचे आहेत. तर नंतर बघूया आपले पा गुलाबजाम कसे होतात ते.